नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. चिखली रोड काँग्रेस नगरमध्ये एक स्वतंत्र साडेबाराशे स्क्वेअर फूट प्लॉट असलेलं घर या ठिकाणी विक्रीसाठी आलेलं आहे. आपण बघू शकता, एक डिझायर साईजची कार या ठिकाणी सहज लागू शकेल एवढी पार्किंग या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने घराच्या समोरसुद्धा जागा या ठिकाणी ठेवलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी गार्डन वगैरे तयार करू शकता. त्यानंतर आपण आता प्रवेश करणार आहे. एक मोठा असा सागवानी दरवाजा या घराला आहे. हा आहे घराचा हॉल. हॉलही तुम्ही बघू शकता, अगदी प्रशस्त घर या ठिकाणी हे बांधण्यात आलेले आहे. प्लॉटची साईज जी आहे ती साडेबाराशे स्क्वेअर फूट आहे. बांधकाम अंदाजे साडेतेराशे स्क्वेअर फूट असावे. त्याच पद्धतीनं आपण समोर गेल्यानंतर आपल्याला दिसतं की या साईडला बाथरूम आहे. त्या पुढचा दरवाजा जो आहे तो टॉयलेटचा आहे, वॉश बेसिनच्या जवळ. आणि सरळ गेल्यानंतर ही एक बेडरूम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर बेडरूमच्या उजवीकडे आपण गेल्यानंतर हे भलं मोठं किचन, प्रशस्त असं किचन आहे, मोकळं किचन आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अगदी राहतं घर आहे. दीड ते दोन वर्षापूर्वी साधारणतः बांधकाम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर किचनच्या मागे एक अजून एक छोटी बेडरूम या ठिकाणी काढलेली आहे. ॲज अ बेडरूम तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही त्याला डायनिंग एरिया करू शकता. हा या ठिकाणी वॉशिंग एरिया देण्यात आलेला आहे. असा पूर्ण घराचा जो स्पेस होता मागचा तो वॉशिंग एरिया म्हणून तुम्ही यूज करू शकता. आता जाऊया आपण स्टेअरकेसने वरती जाऊया. तुम्ही बघू शकता सगळ्या पायऱ्या ह्या चांगल्या पद्धतीच्या बनवलेल्या आहे किंवा त्याची हाईट कोणत्याही माणसाला चढता येईल, लेकराला चढता येईल एवढी. त्यानंतर पायऱ्या चढल्यानंतर या ठिकाणी एक मोठी बेडरूम आपल्याला पाहायला मिळते. बेडरूम म्हणजे हॉल एवढी हा बेडरूम आहे, तुम्ही त्याला कसाही यूज करू शकता. त्याच्यानंतर एक दरवाजा दिलेला आहे. हा झाला तुमचा त्यातला वरची मोठी गॅलरी. या ठिकाणी तुम्ही संध्याकाळी चहा पग वगैरे पिण्यासाठी बसू शकता आणि वरचा हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आजूबाजूला सगळं वस्ती आहे आणि घरं आहेत, काही प्लॉट रिकामे. ही ही त्या बेडरूमची मागची साईड. या ठिकाणी तुम्हाला वेस्टर्न पद्धतीचं या ठिकाणी टॉयलेट देण्यात आलेलं आहे आणि ही सगळी गच्ची मोकळी आहे, तुम्हाला त्याचा यूज करता येऊ शकतो. अजून एखादी बेडरूम जर का तुम्हाला बांधायची असली भविष्यात तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या गरजेनुसार बांधू शकता. आता या ठिकाणी ह्या खाली जाणाऱ्या पायऱ्या मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेल्या आहे. पुन्हा एकदा ही वरची एक बेडरूम तुम्ही पाहू शकता, जी मी याच्या अगोदर तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला जर एखादी प्रॉपर्टी बाय करायची असेल किंवा SELL करायची असेल किंवा तुमचं घर फ्लॅट भाड्याने द्यायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलशी संपर्क करू शकता. आपल्याला एखादा प्लॉट विकायचा आहे, घर विकायचं, त्याची अचूक किंमत जर जाणून घ्यायची असली तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. तुम्ही माझी व्हिजिट बुक करून मला स्वतः भेटायला येऊ शकता. त्याच पद्धतीनं असेच नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.